हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मस्त असतील तुम्ही, आम्ही पण मस्त आहे. तर चला म्हटलं आज व्हिडिओ बनवूया संध्याकाळचं. तर संध्याकाळ झाली आहे आणि प्रांजलच्या पप्पां ते गेलेत बाहेर आणि आज सुट्टी आहे त्यांना. तर म्हटलं काहीतरी नवीन काहीतरी वेगळा मेनू बनावं. रोज भाजी चपाती भाजी चपाती खाऊन बोर होतं. तर मग म्हणे सगळ्या भाज्या आणल्या होत्या मी काल, तर म्हटलं चला आज पावभाजी बनवूया. आंटीला त्यांना पण सांगितलं आहे की या तुम्ही पण खाली जेवायला, तर त्या पण येणार आहे. रियाचं तिचं पण वर्क फ्रॉम होम असल्यामुळे ती पण साडेनऊ वाजता फ्री होणार आहे. तर म्हटलं तिला म्हटलं तू पण ये खालीच. तर मी करत होते प्रेस, तिकडं चालू होतं माझं कपडे प्रेस करायचं काम. तर दहा पंधरा ड्रेस झाले होते प्रेस करण्यासाठी, तर ते कपडे पण प्रेस केले. पावभाजी पण झालेली आहे आणि प्रांजलच्या पप्पांना पाठवले पाव घ्यायला. तर पुढं टी व्ही चालू आहे आणि खूप मोठा आवाज आहे, त्याच्यामुळे मी तिथला काही व्हिडिओ काढला नाही. तर चला तुम्हाला मी पावभाजी कशी बनवली आहे, काय बनवली आहे ते पुढं व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलला जर नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला पोहोचेल. तर चला जाऊया किचनमध्ये.
बघा मी आज माझे एवढे कपडे होते यांचे, प्रांजलच्या आजोबांचे आणि प्रांजलच्या पप्पाचे, तर हे कपडे एवढे प्रेस केलेले आज, कारण की त्यांना रोज प्रेसचे कपडे लागतात घालायला. आणि किचन पण सुंदर आवरून ठेवलेलं आहे, म्हणजे नाही का किचनचं सगळं भांडी, स्वयंपाक पण झाला आहे, पावभाजी बनवली आहे. तर तुम्हाला दाखवते मी कशी बनवली आहे. खूप तरी बाज बनवलेली आहे आज, मस्त दिसतीये ते झणझणीत तरी आहे. तर बघा पावभाजी बनवलेली आहे आणि आज आंटी त्या पण येणार आहे जेवायला. मी त्यांना बोलवलं आहे की या म्हणून खाली जेवायला, तर मग त्या पण येत आहे, रिया पण येणार आहे. तर बघा कशी दिसते पावभाजी. भाज्या थोड्याशा मी जास्त स्मॅश नाही केल्या, कारण की खायला पण छान लागतात भाज्या असल्यावरती. आणि एकदम गरगट केला का मग तो चांगलं वाटत नाही मला खायला, म्हणून थोड्याशा अशाच ठेवल्या आहे. तर आता बघा भाजी म्हणजे गरम करायला ठेवली आणि प्रांजलचे पप्पा पण गेले पाव आणायला. त्यांना म्हणलं तुम्ही पाव घेऊन या, तोपर्यंत मी कांदा टोमॅटो सगळं तयारी करून ठेवते. तर कांदा कापतीये, टोमॅटो कापतीये आणि प्रांजलचे आजोबा पण घरी होते, तर त्यांचं चालू होतं हे आहे का ते आहे का विचारत होते मला. तर प्रांजल पण गेली होती पप्पासोबत आणि ते पण आलेच होते तेवढ्यामध्ये. तर पाव आणले त्यांनी. प्रांजल मला लगेच म्हणते मम्मा मला पाव पाहिजे, तर तिला गरम न करताच मी पाव दिले. हे बघा किती सुंदर पाव आणले. आमच्या तिकडे पाव खूप छान भेटतात, नरम आणि गरम गरम होते पाव, ताजे बनवलेले होते त्यामुळे छान होते. तर चार लादी आणल्या होत्या, आम्ही तिघंजणं, आम्ही चौघंजणं. प्रांजल काही एक दोन पाव खाती फक्त, आम्ही चौघंजणं आणि आंटी त्या होत्या. मग चार लादी आणली आहे. चार लादी म्हणजे एका लादीमध्ये किती पाव असतात साधारणतः सात, या काही लाद्यामध्ये सहा असतात, काही लादींमध्ये आठ असतात. तर आता बा प्रांजलचे आजोबा म्हणे मला जेवायला दे, तर मग त्यांचं त्यांच्यासाठी मी पाव वगैरे गरम करते. कोथिंबीर टाकायची राहिली होती, म्हटलं वरतून टाकू. मग आता परत गरम करायला ठेवली पावभाजी, तर मग मी आता कोथिंबीर टाकते, टाकली वरून आणि म्हटलं पाव पण त्यांच्यासाठी गरम करून द्यावं. तर म्हण मग त्यांना पाव गरम करून देत होती, द म्हणजे तेल लावून नाही का. आता माझ्याकडं बटर हो राहत असतं, पण मी ह्यावेळेस बटर काय आणलं नाही, मी मग तेलच लावत होते. तर मग म्हटलं चला तुम्हाला पण, दादाला म्हटलं बसा तुम्ही जेवायला, हात वगैरे धुवा, जेवायला बसा. तर ते जेवायला त्यांच्यासाठी ताट बनवलं मी आणि त्यांना नेऊन पण दिलं. आणि त्या प्रांजल बोलत होती मला पण जेवायचं, मग ती गेली, दादाने आवाज दिला की ये माझ्यासोबत जेवायला, तर मग ती पण गेली दादासोबत जेवायला. इथं त्यांचं दोघांचं चालू होतं टी व्ही बघून मस्त जेवण करायचं. प्रांजलचे नखरे चालू होते आणि प्रांजलचे आजोबा पण तिच्याकडे बघायचे, त्यांना माहीतच नव्हतं मी व्हिडिओ काढते. बघा प्रांजल किती नखरे करते, डोळे डोळे बघा तिचे डोळे बघा, दादा पण तिचे कसे करताय, ती पण आजी आणि ना काय आजोबा आणि नात ते चालू आहे त्यांचं दोघांचं जेवण. अजून आम्हाला जेवण करायचं आहे.
हम्म.
तर आता आमच्यासाठी पण मी लगेच पाव गरम करून घेते. रियाला पण फोन केला तर ये खाली म्हणून, तिचं साडेनऊला शिफ्ट संपणार होती. तर मग मी पण म्हटलं चला आता आपल्यासाठी पण पाव गरम करून घेऊया.
हम्म.
आणि आंटीला पण फोन केला या म्हणून, तर आंटी म्हणे बरं बरं म्हणे येते म्हणे लगेच.
बोलावले असं जेवायला
मग आंटी पण येत होत्या आणि म्हटलं चला तोपर्यंत सगळे सोबत जेवायला बसणार, तर पाव अगोदर सगळे गरम करून घेते.
या म्हटलं.
तर मग आता पाव सगळे गरम करून घेते आणि मग परत आंटी ते आल्यावर तुम्हाला भेटते.
बाप रे Kavita, हम लोग नाइट ड्रेस में बैठे हैं। नको,
आजी तुम्ही त्याला काय होतं?
नहीं नहीं,
हा बाबडा,
आराम से आए हम लोग उदय।
हाय, चांगली झाली आहे पावभाजी.
बाबडा बाबडा हाय कर की. बाबडे त्यांनी तर खायला बसले, काय बोलत नाही काय नाही. दुसरं प्लेट देऊ? आत्यामध्ये खाणार.
अभी तो मस्त ब्लॉगिंग में बोल रही थी।
हम्म, बोलायला लय चबर चबर बोलते.
हाँ.
बाप रे, मैं तो देख के हैरान। और तुमको कहाँ से इतना हंसी खुशी वाला आता है कॉमेडी?
<laughs> कॉमेडी शिकायचं, कॉमेडी चालतं जास्त. आता रडायचं टाकायचं का मग?
नको.
कहाँ पर पढ़ते हैं?
उसका क्या हुआ ननद का?
नाही आलं. आता आमचं झालंय जेवण आणि आम्ही जाणार आहे.
जाऊ दे.
आम्ही आता चाललोय बाहेर. आता वाजले रात्रीचे अकरा आणि आम्ही चाललोय गोळा खायला. गोळा खायला चाललोय. तर चला जाऊया गोळा खायला. इथं पिंपरीमध्ये सर्वात फेमस गोळा आहे बर्फ गोळा. तर आम्ही चाललोय गोळा खायला. आता आम्ही केलंय उबेर बुक. आता आमचा ऑटो येतोय, तोपर्यंत आम्ही बाहेर थांबलोय.
हाय, रिया आहे, प्रांजल, प्रांजलचे पप्पा आणि मी, आम्ही चौघजण चाललोय गोळा खायला. खूप दिवस झाले, म्हणजे मागच्या उन्हाळ्यामध्ये खाल्लेला गोळा, आता आठवण आली. पावभाजी खाल्ली मस्तपैकी दाबून. बोलले चला आता थोडंसं बाहेर जाऊ, गोळा खाऊ, थोडं थंड थंड वाटेल मग. तर कुलूप लावून आली, दादा झोपलेत. दादाची आज जरा टंग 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 चालले, जास्त झाली आहे. तर बघू आता आमची गाडी कधी येते, काय येते. जेवण छान झालं, सगळे मस्त मिळून जेवण केलं. तर चला तुम्ही पण बघा आम्ही कसं गोळा म्हणजे कुठं जातो गोळा खायला, कसं आहे तिथलं ठिकाण वगैरे. तर चला जाऊया गोळा खायला.
आपको लाइट चाहिए क्या मैडम?
नहीं नहीं, कोई बात नहीं.
आम्ही चाललो आता रिक्षावर आली आहे.
तोंडात बोट घालू नका, नीट बोल. हा, तुझा आवाज चिमणीसारखा येतोय.
<laughs>
नीट बोल ना मोठ्यानी.
पण गाडीच्या बसत आहे ना,
तू मोठ्याने बोलली तर मग नाही येणार ना.
बरोबर बोलते ना आता.
हा बोल मग आता स्टार्ट.
हाय, नमस्कार मित्रांनो, आम्ही चालले आता गोव्याला
गोव्याला नाही,
अरे रामा.
गोळा खायला, आईस गोळा. काय खायला?
गोळा खायला.
हा, बर्फ गोळा खायला.
आम्ही चालले आता
गोव्याला
गोव्याला
गोळा खायला.
गोळा खायला ना.
हा मग तू गोव्याला काय माहिती.
आम्ही चालले आता गोळा खायला.
हा बघा म्हणा आम्ही कसा गोळा खातो.
गोवा काय?
बारा होत्या आतमध्ये
जान देना देखो कि अभी आप दूसरा करते हैं
ए नको ना रे, ऐसे बोलेला फिर बाद में उसको फिर वापस ये करना.
तो अपन पकड़ेंगे ना।
चांगलं वाटतं का ग तसं? नाही ना.
तो थांबतोय ना?
अरे क्या उसको गाय गाय खाने के लिए ऐसा थोड़ा रिलैक्स में खाने देना।
तो थांबतोय. नाही, तो नाही करणार. घाय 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 झालं नको हे कर.
रिलैक्स
ठीक है भैया, आप जल्दी है तो फिर जाओ.
आम्ही तर सहज विचारलं तुला फक्त थांबणार का तू?
हाँ,
तूच बोलला हो थांबतो.
थोड़ा रिलैक्स में खाने को आएंगे ना रे.
सिद्धू मत ना तू टेंशन ले, टेंशन दे भी मत मेरे को.
अरे टेंशन नहीं देने का रे, अपने वजह से दूसरे को तकलीफ, मतलब उसको लॉस नहीं होना मांगता था.
अरे उसको नहीं जाने, उसने बोला ना वो बंद करेगा.
हाँ हाँ
बाबू.
आई इकडे ये बाबडे, ये खेळायला
मिक्स का अलग प्राइस रहता है क्या? मिक्स का सेम रहता है ना? इसमें डालो ना थोड़ा ऑरेंज भी डालो थोड़ा.
गाडी.
इसमें मिक्स बनाना का क्या?
नहीं नहीं, उसमें काला खट्टा ही दे दो पूरा.
चल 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 चल, खायचं नाही हा,
खाऊ नको बरं तसं.
खाऊ नको.
चल खायला खायला पाहिजे ना.
तिला लय आवडतो.
ये इकडं नाही, इकडं नाही.
ती बोलणार मग त्यात कलर टाकून द्या तुम्ही. <laughs>
जायचंय.
मला
तो आमच्यामध्येच पार्सल.
नाही,
मग
मला ऑरेंज एक ऑरेंज
घेऊ का तुला? वेगळं पाहिजे?
नाही, ऑरेंज
ऑरेंजच आहे त्यात, ऑरेंज टाकलेले हे बघ.
भैया एक ऑरेंज बना दो और पेमेंट करती.
अगं राहू दे ना यातूनच खा.
हिचं लय कटकट आहे.
नहीं भैया मत बनाना.
अगं जाऊ दे, बनव बनव.
अरे झाला आता, बना बना.
बनवायचं
हा बनवा बनवा.
हम्म हम्म
ऐकलेलं बंद कर.
चाललंय आमचं खायचं काम.
बंद करो.
बोला की तुम्ही काही कसं दाखवणार? लय चांगलं ना टेस्ट?
ये न्यू खुला ना फिर
नाही ग, खूप दिवसाचं आहे. आम्ही मागच्या वेळेला लय आलेलो इथं. खा ना,
आता ना
सांडू नको खाली. अरे
बबड.
असं खाते का बाबड? हे सगळं हे घरी बनवतात,
हम्म याचं घ्या.
घरी. त्यांना विचार, ते सगळं घरी बनवतात, केमिकल युक्त आहे, अजिबात केमिकल नाही त्याच्यात.
मग त्याच्यानंतर रेड लागतं का? मला रेड नाही आवडत. ऑरेंज कलर नाही.
कसं कापा कापा खाताय सगळे. काय प्रांजल काय दाखवते इकडे? आम्ही आलोय आता घरी.
हा काय तुझा
प्रांजलची जीभ आहे ना बघा कशी झाली. दाखव.
तुझे दाखव,
नाही तुझी दाखव पहिले, दाखव नीट. काला खट्टा खाल्लाय ना, कसं झालंय जीभ दाखवती.
माझी दाखव. तू तुझी नसती दाखव.
नाही
पप्पा
पप्पाची पप्पाचे पप्पांनी ऑरेंज घेतले ना, तर म्हणा चला आम्ही आलोय आता गोळा खाऊन.
थांब थांब. पप्पा पप्पा
आता वाजलेत साडे अकरा आणि आम्ही आलोय गोळा खाऊन, बर्फ गोळा.
साडे आ
हा ना प्रांजल, कसं होतं ग? कसं होतं बर्फ गोळा?
पप्पा इकडे या ना, तुमचं दाखव ना. पप्पा इकडे या, तुमचं दाखव ना.
हा करा, दाखवा ना, बसा. दाखवा तुमचं.
तर आम्ही आलो आता बरं गोळा खाऊन. आता वाजले साडे अकरा आणि खूप छान होता.
असं करत.
ऊन पडतंय, गरमी चालू आहे. मग म्हटलं चला जाऊया थोडं बाहेर, तर आलोय जाऊन.
तुझी जीभ दिखा.
आता बघितलं ना एकदा, किती वेळा दाखवती.
नाही, त्यांना दाखव ना.
हा दाखवते त्यांना पण,
नको रे दाखव त्यांना ग.
त्यांनी पण बघितले.
नाही दाखव.
असं नाही करू बाई, मला नाही आवडत ग.
मग मी माझं माझं
हा बघा प्रांजल, दात आहे का? दात आहे रेडी. बोल त्यांना, आमचा व्हिडिओ आवडला का सबस्क्राईब करा. बोल ना मला, व्हिडिओ आवडला का सबस्क्राईब करा. जाऊ दे, प्रांजल काय बोलत नाही. तर चला, तुम्ही नवीन असेल व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
बोला ना माझ्या संग आलो.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय bye आणि good Night.
Bye bye, good night.